तर आज आपण मराठी महिने आणि ऋतू यांचा अभ्यास करणार आहोत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. तर या मराठी महिन्यामध्ये येणारे ऋतू आहेत चैत्र आणि वैशाख या दोन महिन्यामध्ये वसंत हा उपऋतू येत असतो. ज्येष्ठ आणि आषाढ या दोन महिन्यामध्ये ग्रीष्म हा उपऋतू येत असतो. श्रावण आणि भाद्रपद या दोन महिन्यामध्ये वर्षा हा उपऋतू येत असतो. अश्विन आणि कार्तिक या दोन महिन्यामध्ये शरद हा उपऋतू येत असतो. मार्गशीर्ष आणि पौष या दोन महिन्यामध्ये मिळून हेमंत हा उपऋतू येत असतो. माघ आणि फाल्गुन या दोन महिन्यामध्ये मिळून शिरीष हा उपऋतू येत असतो. तर या उपऋतूमध्येही वसंत आणि ग्रीष्म या दोन उपऋतूमध्ये उन्हाळा हा ऋतू येत असतो. वर्षा आणि शरद या दोन उपऋतूमध्ये पावसाळा हा ऋतू येत असतो. हेमंत आणि शिशिर या दोन उपऋतूमध्ये हिवाळा हा ऋतू येत असतो.